आठ लाख रुपये देऊन सरपंच झालो, जास्त बोललात तर नडेल. बिलगाव सरपंचांच्या वडिलांचा ग्रामसभेत धमकीचा खुलासा. बिलगाव येथे झालेल्या ग्रामसभेत सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांचे वडील जामसिंग काल्या पावरा यांनी थेट ग्रामस्थांसमोर मी आठ लाख रुपये घुसाळायला देऊन सरपंच पद मिळवलं आहे, अजून ते पैसे परत करत आहेत. अंगणवाडीचे बांधकाम करायचं असेल तर ग्रामस्थांनी खिशातून वीस पन्नास रुपयांच्या नोटा काढा, जास्त बोललात तर नडेल अशी धमकी दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सरपंच निवडणुकीत पैसे वाटल्याची कबुलीच दिल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान सरपंच आशा पावरा या पुण्यात नोकरीनिमित्त कायम राहतात व त्यांच्या अनुपस्थितीत वडीलच ग्रामपंचायतीचा कारभार चालवत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीचा कारभार बनावट सही करून चालवल्याचा आरोप करत सरपंच आशा पावरा यांना अपात्र ठरवावे अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेसह दोनशे पन्नासहून अधिक ग्रामस्थांनी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. याआधीच सुरू असलेल्या चौकशीच्या पार्श्वभूमीवर आठ लाख रुपये देऊन ग्रामपंचायत जिंकलो असा उघड खुलासा करणाऱ्या जामसिंग पावरा यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे.
बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा हे सन दोन हजार बावीस च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यापासून कायमस्वरूपी नोकरी निमित्ताने, कामानिमित्ताने पुण्याला राहतात आणि या सरपंच मुलीच्या नावावरती त्यांच्या गैरहजेरीत त्यांचे वडील जामसिंग काल्या पावरा हे ग्रामपंचायत बिलगावचा कारभार चालवत आहेत. त्यामुळे या बिलगाव गावातील ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावत आहे जावं लागत आहे. म्हणून या ग्रामस्थांनी माननीय सी ओ जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एक तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. दोनशे पन्नास ग्रामस्थांनी सह्या करून हा तक्रार अर्ज बिरसा फायटर संघटनेकडे सुद्धा दाखल केलेला आहे. म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सी ओ यांच्याकडे मागणी केलेली आहे की ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये व कर्तव्यात कसूर करणाऱ्या या सरपंचाला अपात्र करण्यात यावं, या सरपंचाला पदावरून तात्काळ हटवण्यात यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. सरपंच हा गावाचा मुख्य प्रतिनिधी असतो. त्या सरपंचाद्वारे गावाचा विकास व लोकांसाठी विकासाची कामं करण्याची मोठी जबाबदारी सरपंचावर असते. गावाचे रस्ते बनवणे, ते दुरुस्त करणे, गावात दिवाबत्ती करणे, गावात पाण्याची सोय करणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, शिक्षण व आरोग्याची व्यवस्था करणे, शासनाच्या सर्व योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोचवणे अशा मोठी कामं या सरपंचावर असते. परंतु हा सरपंच जर पुण्याला राहत असेल तर या ग्रामस्थांचे काय हाल होल होत असतील हे आपलं लक्षात येईल. या बिलगाव या गावामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाच्या रस्त्याची मोठी समस्या आहे. ह्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सरपंच हा गावाच्या ठिकाणी मुख्यालयी राहणं अत्यावश्यक आहे. हा सरपंच जर बिलगाव या गावात राहत नसेल, पुण्याला राहत असेल तर या गावाचा विकास होणं अशक्य आहे. म्हणून या सरपंचांनी गावाच्या ठिकाणी राहणं आवश्यक आहे. या जिल्हा नंदुरबारमध्ये अशाच पद्धतीने जर एखादी महिला सरपंच असेल तर त्या महिलेच्या नावावरती त्या महिलेचा पती हा कारभार चालवत असतो किंवा भाऊ, काका, मामा, दादा असे अन्य दुसरा तिसराच व्यक्ती ग्रामपंचायतचा कारभार या जिल्ह्यामध्ये चालवत आहे. अनागोंदी कारभार, आंधळा कारभार अनेक ग्रामपंचायतीमध्ये सुरू आहे. म्हणून जे सरपंच मुख्यालयी राहत नसतील अशा सरपंचांना या सरपंच मुख्य पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी तात्काळ आपलं पद सोडावं. म्हणून या बिलगावच्या सरपंचाला अपात्र करण्यात यावं, याला पदावरनं तात्काळ हटवण्यात यावं अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सी ओ यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
राहणार बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. आमरे बिलगाव ग्रामपंचायत म्हणजे सरपंच दोन हजार बावीसमा आशाबाई निवडी आणि सरपंचान कारभार सही कारभार तेर बाबू चालाडतलूंची पुणे रोहितले. ओले आमरे गावकरी तक्रार वारंवार कोयतलाची केदी हावतले जदी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आणि ग्रामपंचायत जदी हे रोहितले आपण वर्षान चार रोहितला बा तत्रच म्हणजे हजेरी मारतले, बाकी आखो काम चान्सिंग करतलो पुसण्या जाणते मग चुको धमकी देतलो डायरेक्ट माण हो तेरी सही लागते कागदपत्र आज पर सही लागतला तिना कर जाणते माण डायरेक्ट देखली हे करून धमकी देतलो चिव. ते योग म्हणजे आम्हा आज एक निवेदन आप यहाँ बिलगाव गावकरी आविनाय आणि तेरी कारवाई काहीतरी अणु जो हेलो आमर यारे करून आवतलो सीओ साहेबांना आता निवेदन आप्यो आणि येर इना पर कारवाई आज पी एस सी आज बिलगावमा कतरीक मोठी से आज चारी हे पाणी उपलब्ध निमदे आज डिलिव्हरी बाहेर येतलं तिना हा डिलिव्हरी नंतर पाणी लागतलं जो पाणी पिणे निमदे ओली व्यवस्था राहिली ते तिना पर आमते कोतरावारी म्हणजे वारंवार खूप वारी म्हणजे तक्रार आहे पण तक्रारीने आजपर्यंत सुनवाई काय यारी कोरी निमदे तिनांकरता आज आमच संघटनावाला हातात लिनाव्या आज इन्हिवाव्या केंद्र मार्फत होयतलो नेतृत्व बांधव आमरा होत्र बोले मी समाप्त करा.